खंडोबाच्या नावानं चांग बोलू.
त्या पोरीच्या पायाची माहिती माझ्या खोबऱ्याला लावतो काय?
तुला खोटं होणार नाही.
मुलगी आहे, मुलगी आहे, पोरगे पॅन्ट घातलेले आहे.
मुलगी पोरगी तिची स्वतःची.
पण मला एक शंका वाटते, हिने पॅन्ट घातली, हिचं मुतायचं कसं काय?
काय रे? हा काय करायचं काय यार?
कुशाल म्हणतो मुतायचं कसं?
मुतायचं कसं काय?
अरे काय अक्कल आहे का?
बघ ना कसं?
कुशाल म्हणतो मुतायचं कसं? अरे उद्या ती पाईपलाईन करीन.
हा होय बाबा.
पाईपलाईन करीन पाईप तुझ्या तोंडावर सोडेल.
बरोबर बरोबर.
अरे अरे वा.
पोरगी चांगली रे.
काय करू?
ए गाणं किती भारी म्हणली.
मुलगी किती भारी गाणी म्हणली.
काय रे?
निघाले निघाले सडले सुजले.
आणि पारलेने एकाला बाजून खाल्ली.
ती का कोंबडी आहे?
हे मग एक काम कर ना, पोरगी चांगली तिकडे जा.
असं
हा प्रेमाने तिचा हात हातात घे, जसा पारले घेतो तसा, आणि तिला म्हणायचं हॅलो मॅडम, मैं तुम्हें मिस करता हूँ.
म्हणजे हो.
गु खाई पाताळ किती.
हॅलो मॅडम, मैं तुमको किस करता हूँ.
त्याला म्हणजे पोरगीला तिला हात मिळवून तिला म्हणायचं हॅलो मॅडम, मैं तुम्हें मिस करता हूँ. हा बॉम्बाला किस करता हूँ.
अरे किस आणि मिस फरक कळतो का?
कळतो का काय?
अरे किस म्हणजे वा.
त्याला मोकळा घेतला, कुठे ते घेतला, तोंड पुसतो का टाळू पाडतो?
हम मी तोंड पुशितो.
हा हो हे असते शेवट. हा मला अशी गाणी नाही पाहिजे.
जोर का झटका धीरे से. काय झालं रे?
मला घरी जायचे, मी थांबत नाही.
का बरं? काय झालं काय?
तर मागून चिकटला चिकटला.
तिकटला बापरे.
काय काय
अरे मित्रा, तुला काही आंबट चिंबट खाऊशी वाटतं का रे?
रे 15 दिवस झाले मळमळते, आंबट खाऊ वाटतंय.
काय काय रात्रीचा बोर नक्की तू का बरं राहिला?
मग काय रे बघा होय माग गावात आहे काय का माहिती आहे.
काळजी कशाला करतो? तुझी लागलीची तारीख लिहून ठेवतो ना.
शाबास. काय हो आम्हाला अशी गाणं पाहिजे
तुम्हाला कशी गाणी पाहिजे?
ऐकायची. ऐका. गेला हरी पुन्हा गावा, कुणाला नाही कसा ठावा, मेला गोकुळात पावा. उडतो उडतो उडतो, हिची काळी कॅन्ड काढतो.
गेला हरी कुण्या गावा. मी त्या अभंगामध्ये तल्लीन झालो, मीरासारखं नाचायला लागलो आणि मध्येच म्हणता उठतो. फडक्या मुलीशी बोलताना वाईट बोलू नये. अज्ञान पोरगी आहे, लहान मुलगी आहे, लहान मुलीला काय पण बोलतो बावळा.
मागे वळून बघ, पोरगी किती अज्ञान लहान आहे, एवढी एवढी आहे का?
छोटी बच्ची आहे. अरे
बारीक कवळी पोरगी माग बघ जरा.
पांढऱ्या तुझ्या बापाच आहे का? नाही नाही नाही, बारीक आहे.
नाही बघ माग, बघ बघ बाळ.
हे बघ बाया, ती कवळी पोरगी गेली जेसीबी टेम्पो कुठून आला?
असं नको बोलू. बाईची शरीर प्रकृती बघितली का?
बाई आपल्याला एका ठोक्यात मती बिन एवढा मोठा पाटील मुतावती तर आपली काय असेल?
काय मुतला म्हणून असं एक काम कर, तिच्या संग पाटला सारखंच लाडा गोडीत बोल, गोडी गोडीत बोल,
लाडागडी पाटील मेला रे वजे भाऊ पिशव्या घेऊन.
नाही नाही.
अगा बाया बाया
बोल बोल गोडी गोडी.
लाडा गुडीनं बोलता बोलता असा झाला.
अरे अरे बाई एक हाडळ आहे.
तुला खरं सांगू काय, मी 7 महिने सहवासात आहे, आतापर्यंत बाई दिसली, घरी गेल्यावर कोण होती याचा अंदाज नाही.
अरे दिसपासून गुच्छ गुच्छ गुच्छ
7 महिन्यात झालं आणि असं झालं 3 दिवसात.
आपडी तपडी गुळाची, आपडी तपडी गुळाची, एक केली हागाय, एक केली मुताय, एक केली हागाय, एक केली मुताय. कोकण गावची वाट, कोकण गावची वाट.
गावातला चांगला पोरगा म्हणून तुला पाठवला, काय उद्योग केला नाही बघितलं?
हा काय रे?
खुशाल आला, त्या बाईचा हातात घेतला आणि कसं करतोय, आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी, असं करतोय.
हा हा कसं रे? बापरे,
अरे
आम्ही ती शिरूर जळवंडी मुक्कामी स्थितीने जाऊ का पुढं?
काय याच्या मागं पळत गेला तरी कोणी अडवणार नाही तुम्हाला.
काही काम नाही.
हा, त्या बाईनं माझ्या तोंडात बघितला,
बघ ना,
मोडली, याला म्हणतात माया. पायताना केस काढले असेल तुमची.
ते टाकळीची माया का?
मग अरे बाई खुशाला आला असा हातात तिला आणि कसं म्हणतोय, आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी.
हा हा हा
यालाच म्हणतात खऱ्याच्या आईला पार्लेजी.
हा, खऱ्याच्या आईला विनोद अवसरेकर.
अरे अरे
हा, किती नालायक पोरगा आहे.
बघ ना,
खुशाला आला, असा हाताला घेतला आणि म्हणतो कसा, आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी.
सहज करतो रे.
तू कशाला करते ती का?
रट्टा लावलाय गोदो गोदो करायचा. बाईचं पोट म्हणजे काय? ग्रामपंचायतची सतरंजी काय?
बघ ना,
कुणी यमान गोदो गोदो करावा, सारखं गोदो गोदो करू नये.
का बरं
अशाने त्या बाईला मुतखडा होईल ना रे.
होणारच नाही.
का
पावसाळ्याची क्वालिटी मेरी.
हे नालायक वृत्तीची माणसं आहेत, यांना खरोखर कटाळलो, माझ्या आईची शपथ कटाळलो.
आम्ही पण कटाळलो, आम्ही पण नाही कटाळलो.
यांना मी संघ आणत नव्हतो, बिगर उचलीचे आले बघा.
कस काय आले हो? हा का?
आणि हे तर बिन गाडीचं आलं, गाडीला लटकून आलं मार्ग.
दादा, या वर्षीचा उचलीचा आकडा वाढवू पण कमी करू नकोस, मापात ठेव.
हे सगळं आणत नव्हतं. तुमचं लग्न वगैरे झालं?
अय्या,
बाई या
ए ए ए पाऊली कम संदीप कशी बसला होता काय तू?
तो कसा सापडून
हा? तुमचं वय काय?
माझं वय 16.
500.
अरे 500 बी नाही, 16 12 बी नाही, बाईचं वय जास्त आहे.
मग कसं काय?
मुद्दाम कमी सांगते.
कशी?
आजकालचा जमानाच असा आहे.
कसं आहे?
म्हणून शाहीर दादा कोणती काय सांगून गेले,
एवढ्याकडे बडी
80 वर्षाची असून म्हातारी सांगते या वय 16. आता काय म्हणता राव? सांगू कोणाला? वय झालं देवीच्या नावात.
बोला, आईला लय ताप झाला.
काय विचार करायची गोष्ट आहे का?
नाही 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 नाही, विचार नाही, काहीच नाही.
नाही, काय करते? काय भूक लागली का?
लय भूक लागली.
काय केळं खाते का?
हे केळ नको, रताळ नको,
रताळ खाते का? मग गाजर खा.
तुझ्याकडे सगळ्या लांबड्याच वस्तू आहे का? बोल बघता काय?
लय लांब घातली चक्कर चक्कर. तू आमच्या दारात आलीस, आता लेणं दे.
हा वा
आता आई गोरी दिसते बाबा, गोरी गोरी पान तुला सारखी गोरी गोरी पान. आई आई काय खाती?
हा, आता पीठ खाल्ल्यावर का तू खाती? आईला लय ताप झाला.
इकडे कशाला आलीस?
आणि इकडं कुठे येऊ, पण मला आता पहिलं फिरायला नाही बघता.
कुठं?
पुण्याला बुधवार पेठेत.
असं देव असतो? पुण्याला जायचं, इकडे जायचं, काय पण बोलतो. अरे इकडे काय पण बोलतो.
काय?
ओळखलास का मला?
कोण तुम्ही?
मी पिपळा खालचा म्हसोबा. आईला आईला का भाड्यानं कोच पाहिजे काय मग?
यात मला सगळेच माणसं नालायक दिसतात, फक्त एकच व्यक्ती चांगला दिसते. अहो
सगळे नालायक म्हणली, थांबा, सगळे नालायक म्हणले मी.
अहो, तुम्ही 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 तुम्ही
हे मोठे नालायक आहेत का?
हा, तुम्ही तुम्ही.
बाया कधी पाहिल्या का नाही तुम्ही? बायांच्या पोटी जन्म झाला का कुत्रे झाले तुम्ही?
पाहिला रे.
एक बाईने आपल्या चौकाची खाई मला का तुला खाला कुत्र्याला. त्या बाईने मला बोलावलं, माझा आता नंबर लागू द्या.
तुझ्या नंबर आहे का?
मी तसा हिशोबच करत नाही, नंबर घेतल्याशिवाय.
नाही, आम्ही तुला देतच नाही.
प्रयत्न करता कंद्र करता तेलातून भजी पडे.
ए वडापावलीच्या अवलादी, वाळूतून तेल गळे.
काय कशातून काहीतरी गळे आणि छाती रेशमी सांडांना गळे.
तुमचं नाव काय?
माझं नाव नवरे, अख्खं गाव म्हणतं. आणि माझे मित्र
रस्सा सुद्धा नाही त्याला ठेव.
बटाटू बटाटू,
या काळात रस्सा सुद्धा नाही.
अरे मी आहे म्हणून तरी बटाटू फाटा. तुमचं नाव काय?
नाही.
नवरी. नवरे म्हणल्या पळून जाता, नवरी म्हणल्या वस्कार देता.
वास आहे.
तुमचं नाव नवरी, माझं नाव नवरा. आपण लग्न करू, निघून जाऊ. ह्यांना राहू दे.
ए हक्याला.
दोस्त दोस्त ना रहा, प्यार प्यार ना रहा, जिंदगी हमें तेरा
काय झालं भाऊजी?
वहिनी,
काय झालं भाऊजी?
मला दोन घोट प्यायची इच्छा झाली.
काय मेला
मेला आणि या गावात आण्याला मी मारला, मग मोहाची घेतली म्हणून मारला.
खलास. त्याच्या बायकोला बोलवतो.
बायको ए त्याची बायको आपली वहिनी, वहिनी,
ए बायको, ए रोहिणी, ए आशाबाई बसके,
वहिनी.
ए पटारे, इकडे इकडे. ही म्हणती पिल्ल दो पिल्ल दो.
ए, ते आलं येते.
मला वाटलं पिल्ल पाडी का काय?
ए, पिल्ल पाडी.
वहिनी,
त्याला 9 महिने 9 दिवस लागतात.
हे वहिनी काय वहिनीच्या नारळात रोकडाची नळी अडकली का काय?
तसंच वाटायला लागलं मला.
वहिनी, आमचा नवरा तुमचा दादा.
ए, आपल्या कधी नवरा होता?
मी उलटलो.
तुला बाबेला बांधायचं मग लावून आणायचंय.
तुमचा नवरा आमचा दादा आपल्याला सोडून गेला.
2 लाख द्या, 2 लाख.